15व्या वित्त आयोगामध्ये मधील निधीचा अपहार झाल्याच्या तक्रारीवरून आज ग्रामपंचायत थोट सावरगाव येथील नागरिक शेषराव कोरनुळे हे या ग्रामपंचायतच्या समोर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. आज उपोषणाचा त्यांचा तिसरा दिवस असून आज या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं विस्तार अधिकारी या ठिकाणी पंचायत समिती अहमदपूर येथे आले असता त्यांना विनंती करत आहेत की आम्ही काढलेलं पत्र काढा, चौकशी होईल आणि चौकशी अंती दोषीवर कारवाई केली जाईल. मात्र उपोषणकर्त्याने या ठिकाणी पत्र घेण्यास नकार दिला असून या ठिकाणी त्यांचं काय आरोप आहेत आणि किती भ्रष्टाचार झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. त्याचबरोबर या गावातील बरेचसे नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपण नागरिकांकडूनही या घटनेच्या सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण या गावचे नागरिक आहात, काय नाव आपलं,
हो, शिवरुद्र विश्वनाथ स्वामी.
नेमकं काय प्रकार आहे आणि काय
हा प्रकार आहे ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार.
असा एकंदरीत किती लाखाचा भ्रष्टाचार झाला?
36 लाखाचा आहे.
36 लाख.
हो.
या संदर्भामध्ये या दोषी लोकांवर काय कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे
कारवाई व्हावी, पण शासन करायलाच तयार नाही ना, प्रशासन तसलं आहे.
शासनाकडून? म्हणजे
ज्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार केला त्याची बदली केली जाते फक्त.
अजून
अजून काय होते दुसरं?
काहीच नाही, बरं, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
काहीच नाही. आज 4 महिन्यापासून हे चालू आहे. तिसरा दिवस आहे.
कोण कोण भेटी देण्यासाठी आलं होतं आणि कोणी चालू नाही?
कुणी आलं नाहीत आणखी अधिकारी, कोणीच नाही.
त्याचबरोबर अजूनही या ठिकाणी बरेचसे नागरिक आहेत. अजून कोणी बोलणार असेल तर त्यांच्याकडून मी माहिती घेणार आहोत.
प्रथम चौकशीला आल्याबद्दल तुम्ही धन्यवाद. जे काही उपोषणाला बसले तिथे शेषराव शिवमूर्ती कोनोळे, जे काही ग्रामपंचायतीनं अफरातफर केली आहे त्याची योग्य ते चौकशी व्हावं, हां, आणि गावकऱ्यांना फक्त न्याय मिळावा. आणि झालेल्या अफरातफरमधून जे कोणी काय गुन्हेगार असेल त्याला कठोर कारवाई व्हावं, योग्य ती त्याच्यावर शिक्षा व्हावं आणि हे यांचं उपोषण मागे घ्यावं. म्हणजे फुकटमध्ये पैसे घेऊन जातील कोणी, याचा जीव जाईल. हां, बीडीओ साहेबांना तात्काळमध्ये इथे यावं, ह्याचे म्हणजे यांच्या मनाचं समाधान व्हावं. आणि जे डिटेलमध्ये माहिती आहे तेव्हा तुमची तारीख येते कशाला लावला ते, बरोबर आहे का? आमचं एवढंच म्हणणं आहे गावकऱ्याचं की सगळ्याच्या सहमतानं समजा कुणी कुणाला त्रास होऊ नये.
बरं, गावामध्ये आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्यावेळेस ग्रामसभा होतात किंवा मासिक बैठका होतात, या होत नाहीत असं या चर्चेदरम्यान कळालं.
हो,
काय खरी परिस्थिती आहे?
नाही बरोबर नाही. ग्रामसभा मासिक सभा काहीच नाही. कोण आहे ग्रामपंचायत सदस्य बोलवा, फक्त कागदावरती सदस्य बोलवा माझ्यासमोर, कोण आहे मासिक सभेला आले ते म्हणते, हे काहीच नाही.
फक्त कागदोपत्री.
पण ते झालेल्या गोष्टी आता होऊन गेल्या, ते जे झाले समजा आता यांनी काय अफरातफर झाले त्याचे काय आहे ते चौकशी व्हावं, जे काय कामं केले त्याला दाखवावं, हां, याच्यामधून ह्यांनी उपोषण पाठीमागे घ्यावं. चौकशीच्या अंती काय राहते, त्यांना चौकशीमध्ये काहीतरी कठोर कारवाई सजा होईल आणि याच्यामधून समजा यांना समाधान होईल. बस गावकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे, दुसरा काय विषय नाही.
नेमका हा काय प्रकार आहे आणि एकंदरीत हा भ्रष्टाचार किती झाला?
30 लाखाचा भष्ट्राचार झालेला आहे हे लक्षात येऊ लागले, पण याच्यामध्ये तत्कालीन BDO जे होते त्यांच्या संगनमतानं हा अपहार झालेला आहे. त्या सर्वप्रथम अगोदर त्यांची चौकशी करा आणि हे गावचंच प्रकरण नसून असं अहमदपूर तालुक्यामध्ये किती गावात असा प्रकार झाला आहे त्याची तुमच्या माध्यमातून चौकशी व्हावी.
एकंदरीत 30 ते 36 लाखाचा अपहार झाल्याचे या ठिकाणी गावकऱ्याकडून सांगण्यात येते आणि संबंधित या ठिकाणी आज आलेले प्रशासनाच्याकडून विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं या घटनेच्या बाबतीत आपल्याकडून काय कारवाई होणार आणि उपोषणकर्त्याचं उपोषण सोडवण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात. थोडं बंद करा. आज या ठिकाणी जे उपोषण करते शशीराव कोरोळे आहेत, त्यांचा तिसरा दिवस उपोषणाचा आहे आणि ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोग या निधीमधून बराचसा अपहार झाल्याचं त्यांची तक्रार आहे. नेमकं आपण या ठिकाणी आलात आणि काय उपोषणकर्त्याचं आपण सांत्वन केलं?
आम्ही उपोषणकर्त्यांना विनंती करत आहोत प्रशासनाच्या वतीनं, यांना या ग्रामपंचायतीची सखोल तपासणीसाठी 22 तारीख आम्ही दिलेली आहे आणि 22 तारखेपर्यंत तुम्ही उपोषण घ्यावं आणि या चौकशीमध्ये जे दोषी निघतील त्या दोषी व्यक्तीवर प्रशासन कारवाई करणार आहे.
त्यांनी आता आज आरोप केला होता माझ्याशी बोलताना की वरिष्ठाकडून त्यांना पाठीशी घातलं जाते.
तसं काही झालेलं नाही, त्यांचा एक समज आहे, परंतु जर पाठीशी घातला असतं तर आम्ही प्रशासनाला पत्र दिलं नसतं चौकशीचं.
तर आज या ठिकाणी BDO साहेब येणं अपेक्षित होतं असं कळालं होतं, मात्र BDO साहेब आले नाही.
हो बस सर, काही कामानिमित्त बाहेरगावी आहे, त्याच्यामुळे हा आज रजेवर आहेत ते, त्याच्यामुळे
काय आता ते न्यायाची मागणी करताय, ते उपोषण सोडणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
यांना न्याय मिळून जाईल. हा,
जोपर्यंत या घटनेचा तपास होऊन दोषीवर कारवाई होणार नाही तोपर्यंत
आम्ही 22 तारखेला या ठिकाणी या संबंधित विषयाच्या संबंधात चौकशी होणार आहेत. BDO साहेब त्या दिवशी इथे येणार आहेत आणि सगळे आजी माजी ग्रामसेवकासहित इथं चौकशी होणार आहेत आणि यांच्या समोरच.
आज लाखो रुपयाचे बिल उचलल्याचे त्यांच्याकडे पुरावे आहेत.
हो ठीक आहे, ती त्यांची बाजू त्यानं ठेवलेली आहे, ती आम्हाला त्या दिवशी सादर करणारच आहेत ते. त्याच्यामुळे त्यांना आम्ही विनंती करायलो प्रशासनाच्या वतीने की बाबा 22 तारखेपर्यंत तुम्ही
एकंदरीत या कारवाईला आपल्याकडून किती वेळ लागेल असा?
22 तारखेला त्या दिवशी दिवसभर इथंच आहे आम्ही त्या सावरगाव थोटमध्येच.
मग आता 22 तारखेपर्यंत त्यांनी उपोषण करायचं का?
हा, मग त्यांना विनंती त्याच्यासाठीच करतो ना आम्ही प्रशासनाच्या वतीने की बाबा तुम्ही 22 तारखेपर्यंत मागे घ्या, 22च्या नंतर याला मुभा आहे बसण्यासाठी.
आता गावकऱ्यांमध्ये बराच रोष दिसून येते. सर्व गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत, तिथे सरपंच उपस्थित नाहीत, सदस्य उपस्थित नाहीत आणि एकंदरीत ही परिस्थिती बघितता खरंच भ्रष्टाचार झालाय का आता असे वाटायला लागले.
आता ते आपण सगळे हे पुरावे तर यांच्याकडे आहेतच आणि ते शहानिशा करून त्याच्यावर योग्य ती कारवाई होणारच.
आता या ठिकाणी विस्तार अधिकाऱ्याकडून या घटनेची सविस्तर चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याचे त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. मात्र संबंधित या ठिकाणी उपोषणकर्ते आहेत, त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे हेही आपण जाणून घेणार आहोत. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे, काय मागण्या आहेत आणि आपली काय भूमिका आहे?
माझं नाव शेषराव शिवमूर्ती कोरनोळे आहे. मी आज तिसऱ्या दिवसापासून उपोषणाला बसलो आहे. तिसऱ्या दिवसापर्यंत माझ्यापर्यंत फक्त ग्रामसेवक साहेब आणि तलाठी साहेब हे दोनच अधिकारी माझ्यापर्यंत आलेले आहेत. आणि आज तिसऱ्या दिवशी विस्तार अधिकारी म्हणून पटेवाड सर आणि दुसरी कोणती त्यांचे काही मला परिचय नसल्यामुळं दोघं जण आलेले आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की मी पत्र काढले, 22 तारखेचं आहे, 22 तारखेपर्यंत आम्ही 22 तारखेच्या दिवशी येऊन चौकशी करू, तोपर्यंत आमच्याकडून पत्राच्या व्यवहाराप्रमाणे आम्ही वागवतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण आमचं म्हणणं आहे की आणि गावकऱ्याचं 22 तारीख येईपर्यंत आम्ही उपोषणच करणार, आम्हाला न्याय मिळेपर्यंत आणि गावकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि हे झालेलं सर्व प्रकार त्यांनी उघडकीस आणावं आणि उघडकीस आणून त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करावं ही आमची अपेक्षा आहे. निलंबित म्हणजे त्यांनी पुन्हा त्या कार्यरत कार्यावर येऊ नये अशी आमची अपेक्षा आहे गावालीची. आणि माझं म्हणणं आहे, मी आतापर्यंत अर्ज व्यवहार केला, ग्रामसेवकानं सुद्धा घेतला नाही. ग्रामसेवक BDO साहेबाच्या समोर सुद्धा उद्धटपणा वागत होते. हे कशामुळे BDO साहेब सुद्धा त्यांना काही म्हणत नाहीत, हे का कारण काय त्याचं, हे सर्व आम्हाला तपासण्यात यावं. तिथून मी अपीलमध्ये गेलो माहितीच्या अधिकाराखाली, त्यावेळेस दुसऱ्या दिवशी लगेच सतीश केंद्रे म्हणून विस्तार अधिकारी साहेब आहेत, त्यांनी सकाळी इथं 5:30 ते 5:45च्या अंदाजामध्ये ग्रामपंचायतमध्ये हजर होते. हे काय प्रकार आहे, किती वाजता पण ऑफिशियल कामं होतात, आमच्याकडून
म्हणजे वरिष्ठाकडून दोषीला पाठीशी घातलं जाते का?
पाठीशी घातलं जात आहे, 100% पाठीशी घातलं जात आहे. आणि मी सांगतो तुम्हाला साहेब, हे सगळा प्रकार ग्रामसेवक 2 सरपंच हे त्याच्यामध्ये मिळून आहेत. सरपंच साहेब आजपर्यंत तिसरा दिवस आहे, माझ्यापर्यंत आतापर्यंत आले नाहीत, अद्याप आजही आले नाहीत. साहेब आल्यानंतर त्यांचा सेवक गेला होता ग्रामपंचायतीचा, ते आलेले नाहीत. आणि मला न्याय मिळेपर्यंत मी या उपोषणातून माघार नाही, मी या ठिकाणी उपोषण करतच राहणार आहे.
एकंदरीत परिस्थिती पाहता उपोषणकर्ते हे न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी उपोषण सोडणार नसल्याचे सांगत त्यांनी आपल्या उपोषणावर ठाम आहेत. यानंतरची प्रक्रिया काय होणार हेही आपण या माध्यमातून पाहणार आहोत. ATN मराठीसाठी मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.